नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला, नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला, नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला तुम्ही, नाटकाला चला. नमस्कार मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत समाजात बघत आलेला आहात की आपल्या समाजामध्ये जे दारू वगैरे पितात किंवा नशा करतात त्यांच्या स्वतःच्या हेल्थवर आणि त्यांच्या कुटुंबियांवर काय परिस्थिती उद्भवते. तर आमच्या नाटकाने तुम्हाला हे दाखवलं आहे की नशामुक्ती करणं का गरजेचं आहे. चला तर मग बघूया.
कुठं चाललास रे?
काय नाही बाबा, टॉनिक घालायला चाललेलं आहे. चालतं काय?
कसली टॉनिक?
अरे एकदा घेऊन तर बघ, खूप मजा येणार आहे.
चल.
ही ही बघ, ही ही टॉनिक आहे, बघ बघ ही.
अरे भावा, इथं दारू आहे, ही मी कधी घेतली नाही आयुष्यात.
अरे एकदा घेऊन तर पाय, जिसने पिया नहीं उसने जिया नहीं. एक गोट घेऊन तर पाय, थोडीशी थोडीशी घे.
आता आपण बघितलं की एका चांगल्या व्यक्तीला कशी नशेची सुरुवात लागलेली आहे आणि आता याचा परिणाम त्याच्या कुटुंबियांवर कसा होईल ते आपण पुढे बघूया.
अगं पैसे दे मला.
कुठले पैसे आणि कशाला पाहिजे?
कशाला काय विचारते?
मेल
कशाला काय विचारते? तुला म्हटलं ना पैसे दे.
कशाला देऊ पैसे? मेल्या रोज दारू पिऊन येतो, तुला बघू का तुझ्या लेकरांना बघू?
जास्तीची काय बोलते? दाखव पैसे.
सुधर रे सुधर रे, किती सांगायचं तुला. पिण्यानं कोणाचं भलं झालंय? बायकोला बघ, लेकरांना बघ, सुधर आता.
ए आई, तू शांत बस, मी काय पण करेल. ए
आवाज खाली कर, चल निघ घराच्या बाहेर.
आता प्रशिक हा दारू पिऊन येतो आणि तो आता घरी कसा काय धिंगाणा करतो ते आपण पुढे बघू.
अरे नीट बघून चालला, धक्का का देतो?
जाऊ दे, त्याच्याकडे त्याच्या नादी काय लागतंय, त्याचं तर रोजच आहे.
ए बाजूने माझ्या रस्त्याच्या, मी काय पण करेल.
ए, असं कसं काय काय करशील? पोलीसच्या हाती देऊ काय तुला?
अगं माय, आलं ग वाटतंय पिऊन आजबीन. आई बाबा बघा ना, आजबीन पिऊन आलं हे. कसं दोघं झालेलं याचं. पोरगी लग्नाला आली तरी पण याच्या डोक्यात उजेड पडे ना, याला काही परिस्थितीची जाणीवच नाही आपल्या. माय हो.
काय रे, तुला आईने सकाळी समजून सांगितलं होतं ना?
काही करीन मी, तुम्ही काय
काय करीन काही करीन म्हणजे काय? तू दारू पिऊन येतो, आम्हाला त्रास, घरच्यांना त्रास आणि तुझ्या बायकोला पण त्रास. आमचं हे वय आहे का बघण्याचं हे?
अहो काय पाप केलं की मागच्या जन्मी हे पिदड्यानं सगळं विकून टाकलं. हे वय आहे का आमचं हे सगळं बघायचं?
आता आपण पाहिलं की दारू पिऊन येऊन प्रशिकने कसा घरी धिंगाणा केला आणि त्यामुळे तर त्याच्या घरची परिस्थिती, मतलब त्याची पूर्ण जी सुखशांती आहे घरातली ती तर पूर्ण निघून गेली आणि अजून त्याच्या कुटुंबियांना याचा काय काय परिणाम सहन करावा लागतो ते आपण पुढे बघू.
मागे लोक आहेत त्यांच्यासोबत. समोर या, समोर या. इथे या, इथे.
आता प्रशिकची बायको आणि त्याची मुलगी पुस्तक घेण्यासाठी मार्केटला जात आहे, ते आपण पुढे बघू.
आई, मला कॉलेजसाठी पुस्तक हवं आहे. चल आपण बाजारातून जाऊन पुस्तक घेऊन येऊ. दादा, हे पुस्तक कितीचं आहे?
हा बघा, हे चारशे वीसचं पुस्तक आहे.
अं, बाळा, आपण पुस्तक नंतरून घेऊ, सध्याच आपल्याकडे पैसे नाहीये. हे घे दादा.
ठीक आहे, चालेल.
काय झालं काय झालं वहिनी, तुम्ही पुस्तक का घेणार?
अं, भाऊजी, काही पैसे नव्हते तर कशी तंगी होती थोडी घरी, तर नंतरून घेऊ असं बोललो.
जाऊ दे बाळा, मी घेऊन देतो तुला पुस्तक. दादा, किती रुपयाचं पुस्तक?
जाऊ द्या ना भाऊजी.
हे चारशे
नाही नाही, घेऊन देतो पुस्तक तर घेऊन द्यायला लागलोय. एक हा द्या दादा, हे.
चारशे वीस रुपयाचं आहे.
हे घ्या पैसे. हा. आणि बाळा, काय झालं बरं, घरामध्ये काय प्रॉब्लेम आहे?
काय सांगू भाऊजी तुम्हाला, ते रोज दारू पिऊन येतं, डोक्याला ताण देतं, नुसतं धिंगाणा घालतं. त्याला ना त्याच्या आई बाबाची चिंता आहे ना त्याच्या लेकराची चिंता आहे. माझं तर अशी नशीबच फुटलं. मी होते म्हणून टिकले नाही, तर दुसरी एखादी असती तर कवाची सोडून गेली असती. मला तर काही कळेना भाऊजी, आता तुम्हीच सांगा काय करू.
अहो वहिनी, काळजी करू नका. आधी यांना पण दारूचा खूप नाद होता, पण यांनी वेळेवर सोडली आहे दारू. ते पण सोडतील ना लगेच.
भाऊजी आणि वहिनी, तुम्ही चला घरी आणि आई बाबाला समजून सांगा.
हो चला चला. हा बाबा, कसे आहे तुम्ही?
अरे बाळा, तू कसा आहेस?
मी ठीक आहे बाबा. तुमच्या घरी भरपूर प्रॉब्लेम चालू आहे, वहिनीने आम्हाला सगळं सांगितलं.
हो, तो बघ ना बेवडा झोपून आहे.
हा, त्याला त्याच्यासाठीच आलोय मी. दा- बाबा, मी पण अगोदर नशा करत होतो. मी पहिल्यांदा तीन महिन्यासाठी नशामुक्ती केंद्रात गेलो. आता बघा तुमच्या समोर आहे मी कसा आहे तो.
अरे खूप छान आहे, जसं तू म्हणशील आपण तसं करूया.
हा बाबा, आपण त्याला नशामुक्ती केंद्रात घेऊन जाऊ.
ठीक आहे.
अहो कसा राहिलो तो तीन महिने एकटा?
काकी, तुम्ही आताच काळजी करू नका. भविष्यात हाच तो छान माणूस होऊन येईल.
व्हिडिओ रेकॉर्डिंग करतोय ना?
हो सर, व्हिडिओ रेकॉर्डिंग.
हां ठीक आहे, तुमचे व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू होते.
आता जो अरविंद हा एक त्या जो वाईट बनलेला व्यक्ती आहे, त्याचा जो चांगला मित्र आहे तो त्याच्या प्रशिकच्या घरी जाऊन त्याच्या कुटुंबियांना त्याने नशामुक्तीबद्दल चांगलं सांगितलं, त्याचे फायदे सांगितले. आणि आता बघू आपण की प्रशिकचे जे कुटुंबीय आहे ते त्याला घरी जाऊन, I mean त्याला नशामुक्ती केंद्रावर नेतात का आणि पुढे काय होतं त्याचं.
ए चालू उठ.
ए, चल उठ. ए, सोडा मला, मला नाही जायचा.
नाही नाही, चल तू.
नमस्ते सर, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
यांना थोडं दारूचं व्यसन लागलंय, तर डॉक्टरांना भेटायचं होतं.
ठीक आहे, डॉक्टर बोलवते तुम्हाला, तुम्ही इथेच वाट.
ए चाल इथे बस, चुपचाप खाली बस.
नमस्कार, काय झालं यांना?
यांना दारूचं व्यसन आहे, तर दाखवायचं होतं डॉक्टर.
बरं ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, यांची दारू नक्कीच सुटेल. व्यसनमुक्ती केंद्रात व्यसन करणारी व्यक्ती यांच्यावर उपचार केला जातो. व्यसनमुक्ती केंद्रात तज्ज्ञ डॉक्टर्स असतात. तंबाखू, मद्य, अनौपचारिक औषधे यांच्यावरही अभ्यास केला जातो. व्यसन करण्याची कारणे व त्याचा परिणाम खूप खूप चुकीचा असतो. आपण हा प्रवास खूप लांबक आणि आव्हानात्मक आहे, तरी आपण यावर मात देऊ शकतो. आता आपण बघू तो नशामुक्ती केंद्रावर गेला आहे आणि आता तीन महिन्यानंतर काय होतं ते आपण बघू.
अगं आई, काय झालंय तुला?
अरे, माझी थोडी तब्येत बरी नव्हती.
बरं ठीक आहे, चल आपण ना दवाखान्यामध्ये जाऊन येऊ आणि बाबा तुमचं पण चेकअप करून घेऊ.
छकुली बाळा, तुला बुक्स पाहिजे होते आणि तुझी कॉलेजची पण फीस भरायची होती ना?
चल बाळा इकडे, ठीक आहे, तुझी कॉलेजची फी आणि आपण बाजारातून तुझ्यासाठी पुस्तक पण घेऊन येऊ.
एक वाईट संगतीला लागलेला व्यक्ती जो आता नशामुक्ती केंद्रावर जाऊन आता त्याला चांगली संगत लागली आहे, त्याला त्याच्या चुका समजल्या आहे. हे सर्व त्याचा जो चांगला मित्र होता त्याने त्याच्या कुटुंबात जाऊन त्याला स- सर्व सांगितलं की हे चुकीचं आहे वगैरे. त्यामुळे तो नशामुक्ती केंद्रावर गेल्यामुळे त्याच्यात एवढ्या सर्व सुधारणा झाल्या, त्याच्यात बदल झाले आणि त्याच्यामुळे त्याला त्याच्या चुका जाणवल्या. म्हणून आपण सर्वांनी पण असं मीन्स चुकीच्या मार्गाला जायला नाही पाहिजे व गेलो तरी आपण तिथून आपण सुधारलं सुधारलं पाहिजे. त्यामुळे आपल्या समाजामध्ये चांगला अ, चांगला एक निर्- अ, चांगला समाज आपला निर्माण होईल.
जो करेगा नशा उसकी होगी दुर्दशा. जन जन ने खाना है, नशे को मिटाना है.